नमस्कार मंडळी, नटरंग, टाइमपास, बालक पालक ते ताली अशा अनेक गाजलेल्या चित्रपट आणि सिरीजचं दिग्दर्शन करणारे लोकप्रिय मराठी दिग्दर्शक Ravijadhv यांनी आपल्या हिमतीवर इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केले. Ravijadhv यांच्या पत्नी मेघना जाधव या देखील फिल्म इंडस्ट्रीमध्ये सक्रिय आहेत. निर्मात्या म्हणून त्यांनी अनेक प्रोजेक्ट्स हाताळले. मात्र रवी आणि मेघना यांच्या आयुष्यातील एक गोष्ट त्यांनी कधीही चाहत्यांसमोर सांगितली नाही, ती म्हणजे त्यांच्या मुलाचं आजारपण. एका जीवघेण्या आजारामधून मेघना यांनी त्यांच्या मुलाला कसं बाहेर काढलं याबद्दल त्यांनी एका मुलाखतीत सांगितलं. Ravijadhv आणि मेघना जाधव यांना दोन मुलं आहेत. त्यांच्या लहान मुलाला वयाच्या तेराव्या वर्षी रक्ताचा कर्करोग झाला होता. मेघना यांनी एका एक मुलाखत दिली. यात बोलताना त्या म्हणाल्या, माझ्या धाकट्या मुलाला हेल्थ इश्यू होते. वयाच्या तेराव्या वर्षी त्याला ब्लड कॅन्सरचं निदान झालं. यात त्या बोलताना म्हणाल्या की वयाच्या तेराव्या वर्षी त्याला ब्लड कॅन्सरचं निदान झालेलं. त्याचं वय वाढत होतं तसे मी त्याच्यासाठी काहीतरी प्लॅन करत होते. पण अचानक त्याला त्रास व्हायला लागला. आपण कधीच असा विचार के करत नाही. त्यामुळे आम्हाला वाटलं आठ दहा दिवसामध्ये तो बरा होईल. त्याची तब्येत खूपच बिघडायला लागली. आम्हाला काहीच कळत नव्हतं. त्या पुढे म्हणाल्या, मग रिपोर्ट्स आले आणि आम्ही ठरवलं की आपण आपल्या मुलाला ही गोष्ट सांगायची नाही. त्या दिवशी मी खूप रडले. रात्रीचे दीड दोन वाजलेले. मी उठले आणि सगळ्यांना म्हटलं, बस आता संकट आले त्याला सामोरं जायचं. मी मुलाजवळ गेले आणि त्या त्याने मला विचारलं, आता माझा जीव जाणार? मी म्हटलं, नाही, सहा महिने आता तू सुट्टीवर. मी जे सांगेन त्यावर विश्वास ठेव, तू ह्यातून बाहेर पडशील. पूर्ण सहा महिने मला त्याने काहीच विचारलं नाही. त्याच्यासाठी मी स्वतः स्वतः व्यवस्थित राहिले. मेघना म्हणाल्या, पण सहा महिन्यानंतर परिस्थिती आणखीनच बिघडली. मी त्याला दिलेलं वचन नाही पाळू शकले. मला त्याचं बोन मॅरो ट्रान्सप्लांट करावं लागलं. त्यासाठी बंगळुरूला जायचं होतं. तेथे आम्ही दोघेच गेलो. तेथे चल त्याला चांगलं वाटावं म्हणून मी तयार व्हायचे आणि आम्ही सिम सिनेमा बघायचो. आणि आता माझा मुलगा त्यातून बाहेर आला आहे.